दादाची अनेक तब्येत खराब झाली तर गावागावात जाळपोळ होणार आहे, चौका चौकात मोठ्या गाड्या आणणार, रस्ता रोको होणार आहे. त्याच्यामुळे आरक्षण मिळणं हेच महत्त्वाचं आहे.
हेतू एकच आहे की बा कोणाला वेठीस धरणं नाही, परंतु आमच्या हक्कासाठी जे तळमळ आहे गोरगरिबांची त्याची शासनानं दखल घ्यावी, लवकरात लवकर मनोजदादांच्या मागण्या पूर्ण करावं ही मागणी.
आमचेच आमच्यासोबत व्यवस्थित नाही आहेत. जो मराठा समाजाचा आमदार आहे, खासदार आहे, हाच आमच्यासोबत नाही आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती आमच्यावरती आज ओढवली गेली. मी
सर जे झोपेत असतं ना त्याला आपण जागा करू शकत नाही. ह्यांची भावनाच नाही की बा भाजप सरकारची भावनाच नाही मराठ्यांना आरक्षण देण्याची.
ओके, नमस्कार, मी जयदीप स्टोरी.कॉममध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटलाचा आज मराठा आरक्षणासंदर्भात पाचवा उपोषणाचा दिवस आझाद मैदानावरती चालू आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये गावं बंद करण्यात येत आहेत. मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी मराठा समाज हा प्रचंड तीव्र झालेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. त्याच्याच अनुषंगाने आज ahilyanagar मधील काही प्रमुख बाजारपेठा देखील बंद आहेत. मिरजगाव शहर आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने मराठा समन्वयकांनी आणि मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आज मिरजगाव शहर बंद ठेवलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्याच्या संदर्भात बोलूया. काय काय प्रश्न आहेत तुमचे?
या ठिकाणी मुंबईमध्ये जे संघर्ष मनोजदादा जरांगे यांचं आंदोलन चालू आहे, दादांनी 29 ऑगस्टपासून उपोषण त्यांचा चालू आहे आणि त्या अनुषंगानं आज 5 दिवस झालेले आहेत. कुठे सरकारने त्याची दखल घेतलेली नाही आणि त्यांची प्रकृती खालावल्यामुळं आज ahilyanagar जिल्ह्यामधील प्रमुख बाजारपेठ आज बंद आहेत. त्या अनुषंगानं आम्ही कर्जत शहर बंद आहे आणि मिरजगावसुद्धा आम्ही त्यामुळे बंद ठेवलेला आहे. आमचा हेतू एकच आहे की बा कोणाला वेठीस धरणं नाही, परंतु आमच्या हक्कासाठी जे तळमळ आहे गोरगरिबांची त्याची शासनानं दखल घ्यावी, लवकरात लवकर मनोजदादांच्या मागण्या पूर्ण करावं ही मागणी म्हणून आम्ही एक शांततेमध्ये बंदचं नियोजन केलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील पाच दिवस आज उपोषणाला बसलेले आहेत. सरकारकडून कुठलीच दखल घेण्यातच येत नाही आहे.
कुठलीच नाही.
आणि प्रमुख मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये अशी पण एक मागणी आहे की जे आरक्षण पाहिजे ते ओबीसीमधूनच पाहिजे. हे तुम्हाला संपूर्ण प्रकरण माहिती आहे, तर ह्या प्रकरणावरती तुम्हाला काय बोलायचं? ओबीसीमधून कशामुळे तुम्हाला आरक्षण पाहिजे?
ओबीसी म्हणजे हैदराबाद गॅजेटचा आपण माहिती जर घेतली तर जो कुणबी म्हणजे जो शेती करतो तोच कुणबी आणि कुणबी आणि ओबीसी एक ह्या हैदराबाद गॅजेटमध्ये आहे ना त्याचा उल्लेख मनोजदादांनी वारंवार तीच हे केलेलं आहे ना. त्यामुळं आरक्षण पाहिजे तर ओबीसीमधूनच पाहिजे, कारण आम्ही कुणबी, आम्ही शेती करतो म्हणले आम्ही ओबीसीच आहेत ना.
मनोज जरांगे पाटील पण म्हणते घेतलं तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहे. आणि सरकारचं असं म्हणणं आहे, जे शिंदे समितीचे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसीमधून आपण त्यांना आरक्षण देऊ शकत नाहीत, पण 58 लाख नोंदी कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत. मराठवाड्यातील सगळ्या मराठा समाजातल्या लोकांना आपण कुणबीचे प्रमाणपत्र देऊ, पण जी मागणी आहे ओबीसीतून आरक्षण पाहिजे ही मागणी सध्या तरी काय कोर्टामध्ये टिकल अशी आशा दिसत नाही. याच्यावरती तुमचं काय मत आहे?
अहो सर, जे झोपेत असतो ना त्याला आपण जागा करू शकत नाही. ह्यांची भावनाच नाही की बा भाजप सरकारची भावनाच नाही मराठ्यांना आरक्षण देण्याची, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने उत्तर देणारच ना.
ओके.
इथं सरळ सांगता की बा आमच्या नावाचा सातबारा आहे आणि तुम्ही ते म्हणतात की नाही ह्यांचं सातबाराच नाही, हे चुकीचं आहे एकदम.
आणि आज तुमच्या आंदोलनाला प्रमुख बाजारपेठ आहे मिरजगाव, व्यापारी वर्गांनी वगैरे कुणी पाठिंबा दिलेला आहे?
व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे मराठा समाजाला नेहमीच आम्ही जेव्हा जेव्हा हाक दिले त्यांनी 100% आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. व्यापारी बांधव मराठा समाज मोठा भाव म्हणून कधीही आम्हाला आडकाठी आणत नाही. आम्ही निवेदन दिलं की ते आम्हाला पूर्ण सपोर्ट करतात. आज पूर्ण बाजारपेठ बंद आहे.
तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांना सरकार पाठीशी घालतंय का सरकार मागण्या मान्य करेल त्यांच्या?
सर, सरकार कुठलंही असू द्या, सर्वसामान्य हा जो शेतकरी हा आपल्या मुलांना शिकवण्यासाठी खूप धडपड करत असतो आणि त्यांची एवढी धडपड असूनसुद्धा, त्यांची मुलं हुशार असूनसुद्धा ते त्या ठिकाणापर्यंत, त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीत. यासाठी सरकार कुठलंही असू द्या, मी ठराविक एका सरकारला नाही सांगत, एक मराठा समाजाचे जेवढे काही खासदार आमदार सर्वांनी मनावर घेऊन हा विषय मार्गी लावावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
पाचवा दिवस आहे जरांगे पाटलाचा उपोषणाचा. सरकारमधील आणि विरोधातले बरेचसे आमदार खासदार येऊन भेटून जात आहेत, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं कुणाचंही आंदोलनाकडे लक्ष नाही आहे. आणि काल मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की जर जरांगे पाटलांकडे शिष्टमंडळ असेल तर त्यांनी आमच्याकडे पाठवावं, आम्ही त्यांच्या मागण्यांवरती विचार करू. आणि जरांगे पाटील म्हणतात सरकारने माझ्यापाशी येऊन चर्चा करावी, मी बंद दाराआड चर्चा करणार नाही. याच्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे?
सर, म्हणजे त्यांचं म्हणणं बरोबर आहे, बंद दाराआड चर्चा न करणं, परंतु मी असं म्हणेल की आमचेच आमच्यासोबत व्यवस्थित नाही आहेत. जो मराठा समाजाचा आमदार आहे, खासदार आहे, हाच आमच्यासोबत नाही आहे, त्याच्यामुळे ही परिस्थिती आमच्यावरती आज ओढवली गेली. मी स्पष्टपणे हे सांगेल सरकारला की तुम्ही अगोदर मराठा समाजाला पूर्णपणे विश्वासात घ्या आणि नंतर आरक्षण जे मागतंय हे टिकण्यासाठी ओबीसीतून मागण्याचं कारण फक्त एकच की हे टिकलं पाहिजे. जे 50% वरचं आरक्षण आहे ते टिकणार नाही, ह्याला कोर्टामध्ये चॅलेंज होणार आहे. त्याच्यामुळं सर्व मराठा खासदार आमदार जे कोण असतील त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन समाजासाठी आरक्षणाची मागणी करावी.
तर तुम्हाला काय वाटतं, सरकार आरक्षण देईल का? आणि जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर ह्याच्यानंतरची मराठा समाजाची काय भूमिका असणार आहे?
माझं एकच म्हणणं आहे सरकारला की मनोजदादा जरांगे पाटील आज पाचवा दिवस आहे या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि ते आरक्षण घेतल्याशिवाय हटणारच नाहीत. आणि जो हटत नाही तो मराठा असतो हे सरकारला बी माहीत आहे. त्याच्यामुळे सरकारने मोठं मन करून आपल्याला आरक्षण द्यावा व पुढील अनर्थ टाळावा, नाहीतर इथून पुढं जर मनोजदादाची अनेक तब्येत खराब झाली तर गावागावात जाळपोळ होणार आहे, चौका चौकात मोठ्या गाड्या आणणार, रस्ता रोको होणार आहे. त्याच्यामुळे आरक्षण मिळणं हेच महत्त्वाचं आहे.
एकनाथ शिंदे म्हणलेत ओबीसीमधून आपण मराठा समाजाला आरक्षणच देऊ शकत नाहीत. जानेवारी 2024 साली एकनाथ शिंदेने नवी मुंबईमध्ये मराठा आंदोलकांना आणि जरांगे पाटलांना अडवून एक परिपत्रक काढलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही 10% आरक्षण दिलं. ह्याच्या पलीकडे आरक्षण देण्यासंदर्भात चर्चा चालू आहे, पण शक्यता वाटत नाही ते कोर्टामध्ये टिकणार नाही. याच्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं?
काय शिंदे आमदार मुख्यमंत्री साहेबांनी जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण दिल्यानंतर मराठवाड्यात जे काही प्रमाणपत्र भेटले ते प्रमाणपत्र टिकले नसल्यामुळेच आम्हाला पुन्हा मुंबईला जाऊन जरांगे पाटलाला मुंबईला जाऊन आंदोलन करावे लागलेलं आहे. त्याच्यामुळे हे ज्यादा दिवस टिकावा अशी आपली अपेक्षा आहे. भाजप सरकारने या आंदोलनाला जास्तीत जास्त वेस्टेज धरल्यामुळं या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून सहकार्य करणं गरजेचं आहे आणि दादांना, मनोज दादांना सहकार्य करून आंदोलनाला पाठिंबा देणं हे महत्त्वाचं आहे.
एक मिनिट मी बोलतो.
तर आपण पाहू शकतो इथं मराठा आंदोलक जास्त प्रमाणात जमा झालेले आहेत. सर, तुमची काय भूमिका आहे?
माझं मत आहे कोणत्याही पक्षावर टीका करण्यापेक्षा मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कुणाला टार्गेट करून, मराठा समाजाला टार्गेट करून किंवा असं काही कुठल्याही प्रकारची कुणाची भावना नाही. सगळ्यांची समाजाची भावना आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे.
पण आज मराठा समाजाकडून तुम्ही गेली 4 वर्षापासून आरक्षण मिळावं म्हणून
माझी काही आंदोलकाला सुद्धा विनंती आहे की फक्त भारतीय जनता पार्टी किंवा कुठला पक्ष किंवा कुठली राजकीय स्ट्रॅटर्जी वापरून न करता मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, ह्याच भूमिकेवर सगळ्या समाजाने राहिलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी 10% आरक्षण दिलेलं आहे, 58 लाख कुणबीच्या नोंदी दिलेल्या आहेत. तरी अजून जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की पूर्ण 100% सगळे सोयरे लागू व्हावा. त्याच्या संदर्भात
ज्या जरांगे पाटलाच्या मागण्या आहेत त्या 100% मान्य व्हावा असा सर्व समाजाची इच्छा आहे, आमची सर्वांची इच्छा आहे.
आता तुमची इच्छा आहे मराठा समाजाला पूर्णपणे आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी प्रवर्गाने आणि काल छगन भुजबळ साहेबांनी काल समितीची त्यांच्या समता परिषदेची बैठक घेतली आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, आमची देखील भावना आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण आमच्यामधून त्यांनी आरक्षण घेऊ नये. मराठवाड्यापुरत्या ज्या तुम्ही सरसगट कुणबी नोंदीचे दाखले देऊ शकता, पण संपूर्ण मराठा समाजाला तुम्ही ओबीसीमध्ये घेऊ शकत नाही. त्याच्यावरती तुम्हाला काय बोलायचं?
हा जो निर्णय आहे हा निर्णय राजकीय पातळीवरचा किंवा मुंबईच्या लेवलचा प्रश्न आहे आणि ते सर्वजण बसून, सर्व जाती OBC असेल, मराठा समाज असेल, सर्वजण बसून तो निर्णय एकत्रित घेतील. दोन्ही यांचे नेते एकत्रित बसून तो निर्णय घेऊन टाकणार आहेत.
तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो ahilyanagar मध्ये प्रचंड प्रमाणात आणि आक्रोशात सरकारविरोधात मिरजगाव शहरामध्ये सकल मराठा
नाही, सरकार विरोधात नका म्हणू.
सरकार, तुम्ही आणखीन पण सरकार विरोधात म्हणू नका, सरकार सुद्धा सोबत आहे आणि सर्व सोबत आहे.
सरकार विरोधात आहे म्हणा, सरकारच मराठीच्या विरोधात आहे प्रपोजल.
बरं,
बघितलं का आता काय बोललो होतो?
सरकार मी तुम्हाला सांगतो बीजेपीचं आहे आणि टोटल सरकारचा DNA त्यांनी सांगितलं आमचा ओबीसीचा आहे. हे सरकार मराठाचं द्वेषी आहे, मराठाच्या विरोधात आहे हे सरकार. एक मराठा.
तर येथील मराठा आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आमचा जो मोर्चा आहे तो सरकार विरोधात आहे, पण सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे असं देखील येथील काही आंदोलकांचं म्हणणं आहे. तर आपण पाहू गेले काही दिवसात सरकारकडून या मराठा उपोषणावरती काय तोडगा निघतोय. Story dot कॉमसाठी जयदीप मिसाळ, ahilyanagar.